बोईसरमध्ये प्रतिबंधित गुटख्याचा साठा जप्त करण्यात आलाय, मात्र आरोपी फरार झालाय. बोईसरमध्ये प्रतिबंधित गुटख्याच्या लाखो रुपयांचा साठा पोलिसांनी जप्त करून या प्रकरणी गुन्हा दाखल केलाय. कारवाईचा सुगावा लागताच गुटख्याचा बेकायदा साठा करणारा आरोपी मात्र फरार झालाय. बोईसर पोलीस ठाणे हद्दीतील भैयापाडा येथील केजीएन बेकरीच्या पाठीमागे असलेल्या चाळीतील खोलीत महाराष्ट्र प्रतिबंध असलेल्या गुटख्याच्या बेकायदेशीरपणे साठा करून ठेवल्याची गुप्त माहिती बोईसर गुन्हे प्रकटीकरण शाखेला मिळाली होती. गुप्त माहितीनुसार गुरुवारी संध्याकाळी उपविभागीय पोलीस अधिकारी विकास नाईक आणि पोलीस उपनिरीक्षक विठ्ठल मनिकेरी व दोन पक्षांच्या समक्ष पोलिसांनी बंद खोलीचे कुलूप तोडून आतमध्ये तपासणी केली असता गुटख्याचा मोठा साठा आढळून आला. बंद खोलीतील जवळपास 1.5 लाख रुपये किमतीचा गुटख्याचा हा साठा ठेवल्याचे चौकशीत पोलिसांना आढळले असून या प्रकरणी मोझम शेख या आरोपीवर बोईसर पोलीस ठाण्यात अन्न सुरक्षा व मानके कायदा अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला. या कारवाईचा सुगावा लागताच आरोपी मोझम शेख हा फरार झाला असून पोलीस त्याचा शोध घेत आहेत. ही कारवाई पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील, उपविभागीय पोलीस अधिकारी विकास नाईक, पोलीस निरीक्षक शिरीष पवार यांच्या मार्गदर्शनाखाली बोईसर गुन्हे प्रकटीकरण शाखेचे पोलीस उपनिरीक्षक विठ्ठल मनिकेरी यांच्या नेतृत्वाखाली विजय दुबाळ, योगेश गावित, रमेश पालवे, सागर जाधव, मच्छिंद्र घुगे, धीरज साळुंखे, राहुल पाटील आणि विलास उमतोल या पोलीस कर्मचाऱ्यांनी पार पडले. या गुन्ह्याचा पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक धनराज शिरसाट हे करत आहेत.